हो, ज्यादा झालं का?
काटा मारेंगा.
काटवा है जुबी में.
हाँ, उसको खिला.
हा, काटा मारत काटोय बोले मग पकडा.
मागील तीन दिवसापासून संततधार पाऊस येत आहे आणि हा जो देवरी मंगेझरी रोड आहे, या मार्गावरील जवळपास वीस ते पंचवीस गावं आहेत. या पंचवीस गावातील लोकांचा संपर्क तुटलेला आहे आणि संपर्क तुटल्यामुळे मुख्य गावाशी येणारा जो त्यांचा रोजचा संपर्क आहे तो थांबलेला आहे आणि त्यांना देवरी गावाला येण्यासाठी तीस ते चाळीस किलोमीटर अंतराचा फेरा मारून यावं लागत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हा जो मार्ग आहे या मार्गावरील या पुलाचं काम आहे, ते पुलाचं काम दुरुस्त केलं पाहिजे किंवा याला उंचावर याची उंची वाढवली पाहिजे, कारण की इथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा त्रास वाचेल. तीस ते चाळीस गावातील लोकांचा संपर्क तुटल्यामुळे या गावातील लोकांना खूप त्रास होत आहे. या भागातून येणारे विद्यार्थी यांची देखील तीन दिवसापासून शाळा बंद आहे, त्यांचे पालक देखील त्यापासून त्रस्त आहेत. तरी प्रशासनाने प्रशासनाने या मार्गाची दखल घ्यावी.